नमस्कार, मी Prakash Pitkar. दुर्गा भागवत यांच्या पैस पुस्तकातला डोंगर माथ्यावर हा लेख मी वाचत आहे. निव्वळ हौस म्हणून वाचत आहे, दुसरा कसलाही यामागे उद्देश नाही. डोंगर माथ्यावर सकाळची वेळ आहे, शरद ऋतूचा मध्य आहे. या डोंगर माथ्यावरून सागराला भिडलेल्या क्षितिजाच्या कडा मी चौफेर न्याहाळते आहे. न्याहाळते आहे असं म्हणण्यापेक्षा खूपच खूप उंचावरून बसल्यामुळे धरणीचा विस्तार संकोचून माझ्या नजरेत आपोआपच मावेल एवढा आकार धारण करून बसला आहे. वास्तविक मी कुठे आता एखाद्या दृश्यावर डोळे मुद्दाम लावून बसले आहे. डोंगर माथ्यावर बसलेले कुठलेच माणूस एकाच एका देखाव्याकडे स्थिर दृष्टीने पाहू शकत नाही. सागरकाठी उभे राहिले तर लाटा थयथय नाचत असतात, रंग सारखे बदलत असतात, नजर सारखी वरखाली भिरभिरत असते. तरीसुद्धा मन काहीतरी स्थिर चित्रण यातून टिपायला बघत असते. पण डोंगरमाथ्यावर सूर्याच्या उदयास्ताच्या दोन घटका सोडल्या तर असे स्थिर चित्रण करणे मनाला जमत नाही, निदान मला तरी. डोंगर अचल, भोवतालचे सारे विश्व अचल. क्षितिजाच्या कडांची मुरड धातूच्या सांध्यांप्रमाणे घट्ट घट्ट अशी जमिनीच्या काठात रुतून बसलेली असते. इथे सारे जे फिरते ते अपेक्षित बेच्छीर बसलेले. प्रत्येक दृश्य नेहमीपेक्षा लहान, अगदी खेळण्यासारखा लहान आकार करून सामोरे आलेले. अशी ही अनंत खेळण्यांची अनंत रूपांची रांग क्षितिजाच्या पडद्यापर्यंत चौफेर लागलेली आहे. पण ही खेळणी सारी दृष्टीनेच टिपायची. ती बाहुल्यांनीच राहावी अशी दिसणारी घरकुले, गोधडीच्या चौकोनी तुकड्यांसारखी दिसणारी पोपटी पिवळसर शेते, बुंधे कुठल्याच कुठे नाहीसे होऊन एकमेकात घुसून एकजीव झाल्यासारखी दिसणारी झाडांची माथी, लांबून दिसणारी समुद्राची इवलीशीच चकाकणारी कड, जॅक आणि जिलनेच चढावी अशी लांबची टेकाडे, माणसांचे ठिपके क्वचितच दिसले न दिसले असे. ना जनावरे ना काही हालचाल खाली दूरवर दिसते आहे. भर दिवसा सारे जग जणू झोपले आहे. व्यवहाराची वस्त्रे दूर फेकून देऊन नग्न होऊन झोपले आहे. ऊन डोळे वटारून वटारून त्याच्याकडे पाहते आहे. वारा वरच्यावरच वाहतो आहे. डोंगरावरची झाडे त्याने चाळवली तरी तीही तेवढ्यापुरतीच. त्यांनाही खालच्या दृश्याकडे पाहायला सवड नाही. तीही अशीच माझ्यासारखी अहेतुक कुठेतरी आंधळेपणाने बघतायत. वारा आहे म्हणून हलतायत. माझ्यासारखीच त्यांना पेंग नाही, जागृती नाही आणि निजही नाही. ही कोणती व्यवस्था म्हणायची?
पण डोंगरमाथ्यावर एकटे बसा की नेमके असेच काहीतरी आपल्यापासून आपण दूर असल्यासारखे वाटते. आपलेपणाचे आवरणच आपल्यापासून निसटून जाते. खालच्या खेळण्यांचे उघडेपण, त्यांचा तो चिमणेपणाचा भाव आपल्यालाही ग्रासून टाकतो. डोंगरावर बसले की विस्तीर्ण असा जमिनीचा पसारा एका नजरेत मावू शकला तरी देखील आपण उंचावलो आहो, सृष्टीच्या भव्यतेचे भागीदार झाले आहो असे काही केल्या मनाला वाटत नाही. भागीदारी तर राहूच द्या, पण भव्यतेचे साक्षी देखील व्हायची हिंमत त्यावेळी होत नाही. तेजाळलेले अफाट आकाश भव्यतेची सारी जाणीव स्वतःभोवती लपेटून घेत असते. कुणाकुणाला या भावनेत ते सामील करून घेत नाही. खाली धरणी संकोचून बाळरूप घेऊन रांगत असते. त्या उंचपणाच्या भावात लीन होण्याची सपाटीच्या पातळीची स्वाभाविक प्रक्रिया तीही किती विराट असते. हा लीनपणाचा, दुसऱ्यात मिसळण्याचा, दुसऱ्याहून खालचे स्थान खेळण्यासारखे सहज पत्करण्याचा चमत्कार आपल्याला कसा साधेल? सृष्टीच्या नवलाईचे हे फटकारे महाभूतांनीच कधी विशाल रूपात, कधी चिमण्या रूपात, कधी मऊ होऊन तर कधी रुद्र होऊन सहन करावेत. मानवाला हे कसे साध्य होणार? तो केवळ कधीकधी अत्यंत स्थूल रूपाने परिचित दृश्यात, परिचित नादात, परिचित रंगात पुढे येणारा मध्यम प्रतीचा एखाद दुसरा आविष्कार मात्र ओळखू शकतो. बालक मातृस्तन ओळखते तसे आणि तेवढेच. पण इथे या डोंगरमाथ्यावर तर त्याला आधारासाठी बिलगावे तसे काहीच परिचित नाही. ह्या उघड्या शिळा, बाजूचे काळे निसरडे कडे, खालची खोल खोल दरी, जिचा तळ मृत्यूच्याच राज्यात गणला जावा अशी ती गूढ आणि भयाण दरी. काय असेल त्या निबिड झाडीच्या खाली? श्वापदे, सर्प, पाचोळा, गारगोट्या, विषारी मुळ्या, मातीत मिसळलेले सांगाडे, जुन्या संस्कृतीचे गाडलेले अवशेष, मृत्युमुखात शिरताना झालेल्या अनेक आक्रंदनांचे दिवसाही कवच कीटक असलेले किर्र आवाजातले विडंबन आणि भयाला बिलगून बसलेले शाश्वत कुतूहल, सारे सारे असंभाव्य तेवढे त्या दरीत आहे. वरती आकाशाची तेजाबी जरब, खाली दरीची काळोख्या भयाची जरब, भोवती कडेकपारींची डोळे वटारणी. कुठं राहणार मन थाऱ्यावर यावेळी? पण तरीही ते काही अगदीच शेणमेण बनत नाही. समोरच लहान पायवाट आहे, धुळीने भरलेली. हजारो वर्ष या जरबेच्या वाटेवर माणूसही पाय रोवून उभा आहे. कित्येक पावले आली गेली, ना कोणाची नाव निशाणी ना गणती. पण पावलांच्या खुणा राहिल्या. नाव गेले, शरीर गेले, सांगाडे मातीत विरले, पण पावलांच्या खुणा राहिल्या. पाऊलवाटा कायम राहिल्या.
धोक्यात आधार देणाऱ्या ह्या वाटा आहेत तोपर्यंत माणूसही काळोखातून उजेडाचे झरोके शोधण्याची उमेद ठेवेल. स्वतःचा सांगाडा झडलेला पाहण्याची हिंमत राखील. स्वतःचे शरीर महाभूतात विलीन झाल्याचे समाधानही अनुभवील. या पाऊलवाटांप्रमाणेच डोंगरमाथ्यावर सदा वाऱ्याच्या उन्मत्त झुळका वाहत येत असतात. उन्हाळा, पावसाळा नाहीतर हिवाळा असो, वारासारखा डोंगरमाथ्याभोवती चकरा घालीत असतो. समलिंगीयांच्या प्रीतीसारखा त्याचा आवेग पिसाट असतो, दिशाहीन असतो. आपल्या प्रीतिस्थानावर सदैव आपली ममता अगणित तऱ्हांनी ओतीत राहायचे एवढेच त्याला माहीत. विपरीत प्रीतीतल्या साऱ्या कोमल व बिकट छटा वाऱ्याच्या डोंगरमाथ्यावरच्या या नर्तनात आढळून येतात. अशा या बेफाम बेताल वाऱ्याने झोडले जात असता मन कसे विमनस्क झाल्यावाचून राहील. त्यातल्या त्यात नैऋत्येच्या थंड वाऱ्याची जाणीव आत्ताच होऊ लागलेली आहे. नैऋत्येचा वारा म्हणजे मृत्युदिशेचा वारा. या मृत्युदिशेचा वारा मृत्यूच्या पुरातन जीर्ण उद्ध्वस्त नगरीत बसूनच मी अंगावरून जाऊ देते आहे. जीवनाचे अंकुर फुटविणारा दक्षिणानील इथेच बसून मी मागे एकदा फाल्गुनात अनुभवला होता. खालच्या दरीत पळसाचे शेंडे तांबुरले होते. बघावाय तिकडे नवपल्लवांनी डोंगराचे खालचे अंग झाकून गेले होते. पांढऱ्या फुलांना तर गंटीच नव्हती. मध्येच सौम्य निळे फुलोर दृग्गोचर होत होते आणि नटवा पर्युत्सक पिवळा रंगही होता. पण इथे या नगरीत सारे सामसूम. इथली माती इतकी मळकी व कोरडी की वाळू तिच्याहून बरी. जुन्या पुस्तकातली धूळ जशी निर्बीज वाटते तशीच ही सदा भासते. ना इथे गवताचे पाते कधी रुजायचे, मग पाने कशी वाढणार? ही मृत्यूनगरी कान्हेरीच्या डोंगराच्या दक्षिणेच्या कपारीत वसलेली आहे. कुठेही इथे बसा, खालचा सपाट भयाण प्रचंड खडकच दृष्टीत पडतो. कुठल्याही उंच पर्वताच्या सुळक्यावरून खाली बघताना नजरेला भीतीचा ताण पडतो. पण हे भय वाटते तसेच केवळ नसते. खालच्या दरीतून एक कुबट थंड असा वास सारखा येत असतो, जनावरांचा, पातेऱ्याचा आणि कसला तरी. हा कसला तरी नेमका वास हुडकून काढता येत नाही. इतर वासात तो मिसळत नाही. कधी तो हवासा वाटतो तर कधी उग्र. या वासाने मला मृत्यूची फार जाणीव होते. व्यक्ती मृत झाली की तिच्याभोवती असाच विशिष्ट मृत्युगंध थोडा वेळ तरळत असतो. खोल दरीतून, गर्द झाडीतून, जुन्या गृहांतून, परित्यक्त देवळातून निघालेला दर्प मात्र व्यक्तिनिधनाच्या वासाइतका विरविरीत नसतो. हा असतो दणकट, सतत टिकणारा आणि झपाटणारा असा. या वासात मला विश्वव्यापी चिरविनाशाचे प्रतीक दिसते. प्रतिक्षणी वस्तुजाताला करवडणारा विनाश अगदी सूक्ष्म रूपाने सर्वत्र वावरत असल्याचा भास होतो. या वासाबरोबरच एक भयाची उर्मी मनात उसळते. पण ते भय घुसखोर घर पोखरते तसे केवळ पोखरणारेच असते असे म्हणवत नाही. त्यात जिज्ञासा असते मरणाच्या नंतरच्या स्थितीबद्दलची. त्यात एक आशाही असते मरणोत्तर जीवनाच्या चिरसुंदरतेची. त्यात शांतीची अपेक्षा असते, थकलेल्या गात्रांना, मरगळलेल्या मनाला कायमची विश्रांती देण्याची. चिरजीवन, क्षयहीन सुंदर चिरजीवन आणि शांतीने कवटाळलेली विश्रांती आणि तरीही कायमचे निर्गमन, या विरोधी प्रेरणांनी भरलेले एक स्वप्न या भयाच्या गाभाऱ्यात दडलेले असते. थोडक्यात सांगायचे तर उत्सुकतेने धुगधुगलेले हे भय असते. हे सारे अनुभवीतच मी या डोंगराच्या टोकावर बसलेली आहे. खाली खोल हिरवी कबरी दरी पसरलेली आहे. तिचा तळ दिसत नाही. कुणी माणसाने तो कधी पाहिला असेल की नाही हेही सांगवत नाही. ज्यांनी कुणी पाहिला असण्याचा संभव आहे त्यांच्या स्मशानभूमीतच मी बसलेली आहे. हे स्मशान परित्यक्त आहे. इतर स्मशानांसारखा नदीकाठ याला नाही. झाडाझुडपांची संगत सोबत नाही. भारतातील अनेक स्मशाने मी पाहिली आहेत, आदिवासींची, हिंदूंची, मुसलमानांची आणि ख्रिस्त्यांची, पण याच्यासारखे हेच. बाकीची स्मशाने सारी गावांना बिलगून, तर हे डोंगराच्या कपारीतच. तरीही इतर साऱ्या स्मशानातली सारी वैशिष्ट्ये याच्यात सामावलेली आहेत. आदिवासी स्मशानांची अरण्यातली विजनता, हिंदूंचा दहन संस्कार, मुसलमान ख्रिस्तीयांची स्मारकांची बांधणी, सारे सारे इथे आहे. हे घडीव बांधीव स्मशान आहे. जे जे घडीव ते ते मर्यादांनी बांधलेले, तसेच हे आहे. इतर स्मशानात एकदा जातीबंधनाचा निर्बंध पाळला की मग अंत्यक्रियेला मज्जाव नाही. हजारो वर्षे ते स्मशान राबते राहते. खेड्यांच्या काठची सारी स्मशाने अशीच आहेत. पण हे स्मशान कधीच कुणी राबते पाहिलेले नाही. 1,500 वर्षापूर्वी ते राबते होते यात शंका नाही, कारण तेव्हाच ते घडले आहे. आणि घडले घडले गेले ते अगदी थाटाने, ताजमहालापेक्षाही अधिक थाटाने, अधिक धोरणाने, अधिक विस्तृत अध्यात्म राखून. हे जुने बौद्ध स्मशान आहे. भारतातले एकमेव प्राचीन बौद्ध स्मशान हे आहे. या कान्हेरीच्या डोंगरात उत्तरेकडच्या भागात चंद्रकोरीच्या आकाराची बौद्ध लेणी आहेत. इतर असतात तशीच, पण या विहारांच्या उलट दिशेला एक अति अरुंद बिकट पायवाट जाते, अति बिकट. मध्येच तिचे दगड असे काही सुटले आहेत आणि कड्याच्या इतकी काठावरती आहे की बोटभर पाऊल इकडचे तिकडे होऊ द्या की पडलाच पार खालच्या दरीत तुम्ही. पूर्वी ही वाट अशी मोडकी नव्हती हे खरे असले तरी अवघड होतीच.
या वाटेने गेल्यावरच काय ते उमगते की दक्षिणेकडेही काही विहार आहेत, पण त्यांचा उपयोग पूर्वी स्मशानासारखा केला जाई. हे विहार इतके दक्षिणेला आहेत की बाहेरून तर आहोच, पण प्रत्यक्ष ह्या विहारात जाईपर्यंत इथेही लेणी आहेत असे वाटायचेही नाही. दक्षिणेकडचा सर्व डोंगर यांनीच व्यापला आहे. असे कोरीव स्मशान ज्या बौद्ध भिक्षूंना लाभले त्यांच्या मरणाचा मला हेवा वाटतो. लेण्यांच्या खोदकामांची केवढी प्रतिष्ठा लोकांना वाटते. किती परिश्रम, केवढी निष्ठा, केवढे संघबल आणि किती कलाप्रवणता त्यांच्यामध्ये दृगोच्चर होते. हे सारे व्हायचे ते देवमूर्ती, प्रेषित महामानव यांची प्रतिकपूजा म्हणून व्हावे हे क्रमप्राप्तच आहे. पण जिथे माणसांचे सांगाडे पडायचे, जिथे केवळ मुठभर राख सांडायची, त्या ठिकाणी हे कशाला चोचले? सेमिटिक लोकांनी पिरॅमिड बांधले, कबरी केल्या, ठीक आहे, पण भारतीयांनी स्मशाने सरसहा उजाडच राहू दिली. जीवनच मिथ्या तर त्या जीवनविरहित शरीराच्या राखेला कोण महत्त्व देतो? स्मशानाची सौंदर्याशी सांगड घालावी असे या बौद्धांनाच कसे वाटले कोण जाणे. आणि तेही महाराष्ट्राच्या या वृक्ष गणलेल्या प्रदेशात घडून यावे हे केवढे आश्चर्य. एरवी भारतभर बौद्ध अवशेष आहेत. बिहार बौद्धांचे माहेरघर, तिथले अवशेष अधिक जुने, पण जाल तिथे मठ आहेत, विहार आहेत, कोरीव कामेही आहेत, पण ते सारे पूर्वी जीवनसाधनेत घडून गेलेल्या भिक्षूंसाठी होते आणि आता त्या साधनेचे कौतुक बघणाऱ्या प्रेक्षकांचे कुतूहल शमवण्यासाठी ते आहेत. पण मेलेल्यांसाठी ही शान कशासाठी? ही पहा, याच स्मशानाची पट्टी लांबच लांब पूर्व पश्चिम अशी पसरलेली आहे. पश्चिमेच्या व पूर्वेच्या भागात डोंगराचा भाग तसाच ठेवून दोन भाग करण्यात आलेले आहेत. पश्चिमेचा भाग लहान आहे. तिथे एक दोन लहान खोल्या आणि एक नुसतेच दालन आहे. या लहान खोल्यात प्रेत ठेवीत असत की काय कोण जाणे. जवळच एक पाण्याची द्रोणी आहे. ही प्रेताच्या आंघोळीसाठी की प्रेतवाहकांसाठी? पूर्वेचा भाग मात्र वेगळाच आहे. इथे दोन तीन दालने आहेत. या भागात स्तूप आहे, बुद्धमूर्तीही आहे, बसण्यासाठी शिलापट्टे आहेत आणि समोरच हे काय स्तूपासारखे दगडविटांचे दिसते आहे. 7-8 हात त्रिज्या असलेली वर्तुळात्मक समाधी आहे. सर्वात मोठी ही समाधी बहुधा तिथल्या मुख्य मठवासियांची असावी. या समाधीचा खालचा परिघच काय तो शिल्लक आहे, पण त्यावर विविध आकृत्या कोरलेल्या आहेत. त्याच्या आत एक दगडी करंडक होता, त्यात तांब्याचा करंडा आणि त्याच्या आत त्या मृत भिक्षूच्या अस्थींचे अल्प अवशेष होते. बुद्धमूर्तीही होती करंडकात बाजूला अशीच वर्तुळाकृती भुईसपाट झालेली. आणखी कितीतरी थडगी आहेत बाजूला, त्यातल्या विटा पडल्याच आहेत. भल्या मोठ्या लांबरुंद आणि जाडजूड. त्याचे चूर्णच चूर्ण मातीत मिसळून गेले आहे. विटकरीच्या रंगाची सारी माती झालेली आहे आणि म्हणूनच या मृत्यूनगरीत काही रुजत नाही.
जेम्स बर्ड या संशोधकाने प्रथम हे स्थान खोदले तेव्हा नमूद करून ठेवले आहे. त्यातल्या वस्तू मात्र कुठे गेल्या हे कुणालाच माहीत नाही. हे सारे घातचक्र थांबवण्याला काय उपाय?
पण तरीही कल्पनेपलीकडे बदललेल्या, प्रगत झालेल्या मुंबईत केवढे तरी विस्तृत विश्व दिसते.
बसले अनादिकालापासून मानवाला पडलेल्या या कोड्याचे उत्तर नवल म्हणजे गौतमाच्या तृष्णेच्या तिटकाऱ्याने भरलेल्या मनाला एकच व एकांगी मिळाले या स्मशानाचे ते असे अंग बनते.
कान्हेरी आणि आजही आडवाटेवर आहे. दरी पाहून सहसा तिकडे कोणी जात नाही. आणि गेलं काही जे तुरळक प्रवासी जातात ते शनिवार रविवार जातात.
पूर्वसुरींच्या किंबहुना सारे जीवन सिद्धांत त्यानेही मानला, वासना व कर्मही मानले, मानला नाही आत्मा.
ती गर्ता कान्हेरी फार सुंदर आहे. विशाल प्रतीकच वाटते. कान्हेरीच्या पायऱ्या चढून आपण गेलो की जीवन आपण कुठल्या तरी वेगळ्या जागी आलोय पण इथे केवळ जाणीव जीवनच जमिनीखाली आपल्यासारख्या सामान्य मनाला देखील कोरडी तांबडी माती, तिथलं भरलेलं पण आपल्याला सहज जाणवायला लागतं.
श्वापदे, वनस्पती आहेत. तिथे त्यांचे जीवन क्षणाच्या अस्तित्वांचा प्रत्यय घेतला. अनादी अनंत कालाला व त्या कालाच्या नियंत्या विराट विश्वव्यापी शक्तीला महत्त्व देण्याची त्याला जरूर वाटली नाही. वस्ती कालाला त्याने क्षणरूपात पकडले.
मधली बुद्धमूर्ती ध्यानस्थच आहे. आपला तेवढा अभ्यास नसतो, ध्यान केले जाणीवेची तेवढी ताकद नसते, तरी आपल्याला कळतं की आपण इथे वेगळं आहे.
मांजराच्या पिलाची मानगूट धरून त्याला उचलावे स्मशानात सहजतेने बुद्धकालांच्या कल्पनेला गौतमाने लीलया बाजूला सारले.
हे केवळ अनुकरण नव्हे. तर कान्हेरी फार सुंदर आहे.
क्षणाच्या मिरदुल्यात व्यक्तित्वाचे सारे रहस्य त्याने अनुभवले.
हीच भारतातलं तिच्या ओठांच्या कोपऱ्यात एक अतिशय महत्त्वाचं स्थान आहे असं देखील आपण सहज म्हणू शकतो.
जीवनाचा अर्थ जगणे किंवा असणे एवढाच मर्यादित त्याने घेतला.
या स्मशान म्हणजे अजिंठा आहे, वेरूळ आहे, असावा.
अनंताची जयविण्याची ईर्ष्या त्याच्यात राहिली नाही, गोष्ट आहे पुरातन आणि परिचित.
खूप अशा जागा आहेत जिज्ञासा भारतात की ज्या जरा शिल्पकलेसाठी म्हणा किंवा तिथलं जे रॉक कट कला आहे त्यासाठी प्रसिद्ध आहे.
म्हणजेही एक ईर्ष्याच आहे आणि ईर्ष्या म्हणजे तृष्णाच वैराग्य स्फुरले. तर मूळ जीवनाचे कोडे त्याला उकलले. क्षणात या ज्या त्याचे स्थान बनला.
पण अशातही कान्हेरी आपलं एक स्वतंत्र स्थान ठेवून आहे.
गौतमाला जाणवला त्याची प्रक्रिया तशीच होती.
बिहारमध्ये एक दुर्गा भागवतांचा हा लेख अतिशय वेगळ्या विचाराने लिहिलेला आहे.
ज्याची तृष्णा गेली किडवी बसलेली आहे, आपल्याला पूर्ण ज्ञान मिळाले आहे अशी भावना होते.
तो लेख जर गुडघ्याभोवती जाणून घेऊन जर आपण कान्हेरीला परत गेलो तर आपल्याला थोडं थोडं दिसायला लागेल.
ते वस्त्र कथेप्रमाणे प्रेतवस्त्र आहे. तीच गौतमाच्या वाट्याला आली.
मात्र अशा ठिकाणी सारखं जावं लागतं, कारण आपल्या जाणीवांना मर्यादा आहे, त्याची व्याप्ती तेवढी नसते, ती तिथलं दिसण्याएवढी.
या जाणीवेमुळे नवा शोध घेण्याची गरजच त्या माणसापुरती तरी संपते. या प्रशांत मनस्थितीत देहाचे व्यापार तर शून्यवत होतातच, पण सर्वसाधारण कलाप्रवण मनाला एका बुद्ध शिष्याची जी अनिवार्य ओढ असते तीही राहत त्याने एका सुंदर तरुणीचे प्रेत चैतन्याची जाणीव विझणे म्हणजेच का निर्वाण.
म्हणून वारंवार जायला लागतं. मग आपण काही वेळा गेल्यावर मग आपल्याला हळूहळू सगळं तिथलं दिसायला लागतं आणि आपण समृद्ध होत जातो. काहीतरी वेगळं बघितल्याचं आपल्याला जाणवतं. स्मशान रक्षकाला त्याने पैसे दिले व प्रेताजवळ बसून ध्यान करण्याची अनुज्ञा मिळवली.
आपलं मन देखील थोडंसं बुद्धाच्या अनिसत्यांचा देखील निष्कर्ष, त्याच्या संदिग्ध तत्वज्ञानाचा अर्थ मला जाणवला तो हा असा.
फार सुंदर आहे. ते प्रेत पूर्ण सडेपर्यंत सड्या अवस्था त्याने पाहिल्या आणि त्याचे मन वैराग्यशील बनले.
मात्र अनेक ग्रंथांतूनही यापेक्षा अधिक मला काही मिळतच नाही.
क्षणाक्षणाला जिवंतपणी मृत्यूच्या दिशेने होणाऱ्या शरीराच्या प्रवासाचा धन्यवाद.
वागण्याची गुणगौरवात्मक भूमिका वेगळी. या स्मशानात बसून दोनदा मी या गोष्टींचा नीट विचार केला.
गौतमाला व्याधी व जरा यांचे दर्शन घेता क्षणीच आला होता.
मनापासून बुद्धमूर्तीच्या मुखावरचे भाव निहाळले, बुद्धाची वचने मनात घोळवली, पण तरीही स्फुरणाऱ्या जिवंत सत्याचा स्पर्श त्यातून आत्ताही माझ्या मनाला होऊ शकत नाही.
पुत्रजन्मामुळे जन्म व मृत्यू हे जीवनाचे दोन कडेचे दोन बिंदू नव्हत, तर जीवन ज्याच्यात तडफडते ते तृष्णारूपी कोळ्याचे जाळेच वाटले त्याला. ते तडफडणे गौतमाच्या मनात रुजले.
जीवन म्हणजेच तृष्णा आणि तृष्णेचा त्याग म्हणजे जीवनातील सर्व भोगाचा त्याग करून संन्यस्त जीवनाकडे वळणे.
जीवन स्वाभाविक नाही, मृत्यूही नाही. माणसाचे व्यक्तित्व तेवढे खरे, पण ज्याला आत्मा म्हणावे असा स्फुल्लिंग त्या व्यक्तित्वात नाही.
कर्मांना प्रसवणाऱ्या देहाची कर्मशक्ती कोंडून कोंडून टाकून संन्यासाच्या मार्गाने मानसिक मुक्ती किंवा बोधी अनुभवणे.
संकल्पाच्या अधीन सारा देह आहे आणि मन आहे. त्याचा शास्ता कुणी नाही.
हा अनुभव घेण्यासाठी नाशवंत शरीराच्या नाशाची प्रत्येक विकट दशा पाहून देहाबद्दल उबग बाळगणे एवढाच ढोबळ अर्थ यात मला तरी दिसतो.
संकल्पामुळे तृष्णा पेटते, अहंकार उत्पन्न होतो, बऱ्या वाईटाचा हव्यास होतो, कर्म त्यातून उद्भवते आणि कर्मगतीतून जन्ममरणाचे फेरे उद्भवतात.
पण मग या दर्शनाची कास धरणाऱ्या बौद्ध भिक्षूंच्या विहारातच ही कोरीव कामाची कला कशी अवतरली?
जीवन दुःखमय आहे, त्याची उपेक्षा केली पाहिजे हे तत्त्व अनुभवणाऱ्या गौतमा इतकाच तृष्णेचे केवळ प्रतीक असा मार बौद्ध मतात चिरंजीव झाला आहे. गौतमाच्या आधीचे तत्त्वज्ञ पारंपरिक विचारधारेचे संगोपक होते, निसर्गशक्तींना भजणारे होते. गौतम हा पहिला प्रेषित किंवा धर्मसंस्थापक. विरक्तीची दुसरी बाजू आसक्ती व प्रवृत्ती. अनेक रंगात, सुंदर व विकट रूपात माराचा परिवार बुद्धाने पाहिला. जिथे आश्रमांच्या साऱ्या पायऱ्या सोडून एकाच एका संन्यस्त अवस्थेला पोचण्याचा आग्रह शिगेला पोचला, तिथे तिथे मार अवतरायचाच. आणि त्याने का येऊ नये? माराशिवाय बुद्धाच्या व्यक्तित्वाला पूर्णत्व नाही. जसा आमच्या सात्विक भावांना जीवनातल्या सर्व प्रकारच्या खारट तुरट प्राकृतिक रसांवाचून अर्थच राहत नाही. बुद्धाने पूर्वसंकल्पनांची, जन्म, मृत्यू व कर्मकल्पनांची पाखंडे दूर भिरकावून दिली असती तर आजचा मारही काळोखाचा पुतळा बनला असता. जीवनाच्या कर्मशील, राजस, लहान सहान सुखांचे व मोहांचे तो रम्य प्रतीक बनला नसता. बौद्ध तत्त्वज्ञानावर ते जीवन विमुख आहे असा आरोप कोणी केला नसता. मानवी जीवित काळोखातून प्रकाशाकडे जात नसते, प्रकाशातून ते काळोखातही जात नाही. छायाप्रकाशाच्या लाटात ते तरंगत असते. हे उसळते तरळते मानवी जीवन इतके विशाल आहे, अनंत आहे की त्याचे समग्र आकलन कोणा याज्ञवल्काला, बुद्धाला, महावीराला किंवा ख्रिस्तालाही होणे शक्य वाटत नाही. स्वतःपुरते तात्विक समाधान मात्र जो तो मिळवू शकतो. जीवनाचा स्वयंभू वेग आहे. जीवनशक्तीच्या स्वतंत्र प्रेरणा आहेत. प्राणीमात्राची सामान्य नियती आहे. इतर प्राण्यांप्रमाणे माणूसही या नियतीत विशेष उच्च श्रेणीतला नाही. क्षणामिलनात युगे बुडाली आहेत. मानव हा क्षणांच्या लहरीवर नाचू पाहतो. कधी तो क्षणांचा स्वामी होतो, कधी क्षण त्याच्यावर प्रभुत्व गाजवतात. अक्षयतेचा अधिकारीही तरीही तो होतो, कारण प्रत्येक क्षण हा अनंताचा एक अविभाज्य अंश आहे, अमर आहे. प्रत्येक क्षण अमर हा कसला भास मला होतो आहे. आज स्वप्नातले स्वप्न मला पडले आहे. क्षणाच्या बीजात अमर जीवनांकुर फुटताना मी पाहते आहे. शिळेशिळेत फटा पडले आहेत, मूर्ती भग्न होत आहेत, वाघळे गिरट्या घालतायत, सांगाडे झडतायत, पण त्यातून धुमारे फुटणार आहेत, कारण बियांच्या कुशी फुटतायत आणि उन्हापावसाचे खेळ सुरू होत आहेत. दूरची पाने या स्मशानातला वारा आणून टाकतो, त्या पानातला प्राण कुठे जाईल? आणि पानांबरोबरच खालची हिरवी सृष्टी अधिक हिरवी दिसते आहे. बुद्धमूर्ती अधिक मानवी झाली आहे. भूमीखालच्या सांगाड्यांना रक्तमांस धरू लागले आहे आणि साऱ्यांचा श्राद्धविधी मीच जणू आपोआप करू लागले आहे. पुराणी नाती कुठून तरी जागरूक होत आहेत.
क्षणा मालिनीच्या लाटा भूत आणि वर्तमान यावरून तांडव करीत चालल्या आहेत. सभोवारच्या भग्न समाध्यांचे सौंदर्य विशेष वाढले आहे. त्यांच्या भग्नावस्थेमुळेच विशेष वाढले आहे. आणि उठता उठता तिथून पाय निघत नाही. आपलेच काही आपण गाडून चाललो आहोत असे वाटते आहे. सावकाश, अगदी सावकाश मी आणि माझा सोबती तिथून उठतो. जिथून आलो ती वाटही परत घ्यावी असे वाटत नाही. खालच्या दरडीतून आपण उतरावे असे वाटते. सुंदर दिसणारी ती दरड उतरताना मात्र फारच फसवी निघाली आहे. माकडाप्रमाणे दगडांना बिलगून आम्ही घसरत घसरत उतरतो. मध्येच पाय घसरला तर खालची दरीच आणि काही नाही. विचाराने आम्ही थरथरतो. सोबती माझा पाय घसरू नये म्हणून आपला जड पाय माझ्या पायावर प्रत्येक टप्प्याला दाबून ठेवतो. हात पाय ढोपरे खरचटून निघाली आहेत. स्वप्न तर गेलेच आहे. पूर्ण जाग आहे. जीवाबद्दल सावधपणा आहे, भय आहे, चिंता आहे आणि काहीतरी बिकट भोगल्याचा आनंद पण. शेवटचा टप्पा येतो. खालच्या कातळावर उडी मारून आम्ही झाडाला पाठ टेकून डोळे मिटतो. डोळे मिटल्यावर जाणवते ते हे की वर आपले काही राहिलेले नाही. स्वप्नातले स्वप्न मात्र गहाळ झाले आहे.